तर आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, स्वतःसाठी जगणं.
हं.
आपल्याकडे The Authenticity of Living for Self मधून काही विचार आहेत आणि ते खूप, मला वाटतं की खूप लोकांना जवळचे वाटतील.
हो, अगदी. म्हणजे दुसऱ्यांना खुश करण्याच्या नादात आपण स्वतःलाच विसरून जातो, नाही का?
बरोबर. चला मग याच विचारांवर थोडं खोलवर बोलूया.
नक्की.
याची सुरुवातच एका खूप खूप साध्या पण खोल प्रश्नाने होते.
कुठल्या?
तो प्रश्न असा आहे की आपण रोज सकाळी उठतो, कुणासाठी तरी धावतो आणि दिवस संपल्यावर स्वतःला विचारायचंही विसरतो की आजचा दिवस खरंच माझा होता का?
अरे वा, हा खूप खूप महत्वाचा विचार आहे.
हो ना, रोजच्या धावपळीत हे कुठेतरी हरवूनच जातं.
आणि गंमत अशी आहे की हे फक्त शारीरिक थकव्याबद्दल नाहीये.
नाही.
हे त्या उद्देशाच्या कमतरतेबद्दल आहे. म्हणजे मी जे काही केलं दिवसभर, त्याचा माझ्या आतल्या समाधानाशी काही संबंध होता का? हा मूळ प्रश्न आहे.
बरोबर. आणि याच संदर्भात ना त्या साहित्यात एक ओळ आहे जी मला खूपच भावली.
हम्म.
त्यात म्हटलंय, जेव्हा आपण मनाविरुद्ध काही करतो तेव्हा शरीर नाही, मन थकतं.
हं? अगदी. आपण नेहमी फिजिकल थकव्याबद्दल बोलतो, पण हा जो मानसिक थकवा आहे ना.
<laughs> त्याकडे दुर्लक्ष होतं.
हो, आणि मानसशास्त्रात यालाच कॉग्निटिव्ह डिसोनन्स असं म्हणतात. म्हणजे आपले विचार आणि आपली कृती यात जेव्हा फरक असतो, तेव्हा मनावर एक प्रकारचा अदृश्य ताण येतो.
हो हो, म्हणजे आतून नाही म्हणायचंय, पण आपण हो म्हणतो.
बरोबर. आणि ही जी प्रक्रिया आहे ना, ती प्रचंड ऊर्जा खर्च करते.
अगदी खरं आहे. विचार करा, एखाद्या मित्राने पार्टीला बोलावलं आहे, तुमची इच्छा नाही आहे तरी तुम्ही नाही म्हणू शकत नाही. मग तुम्ही तिथे जाता, पण तुमचं मन तिथे नसतं. तो अख्खा वेळ एक प्रकारची ओढाताण असते.
आणि दिवसाच्या शेवटी तुम्ही शारीरिकरित्या नाही तर मानसिकरित्या पूर्णपणे खचलेले असता.
पण इथे एक मोठा गोंधळ होतो, नाही का?
काय?
लोकांना वाटतं की स्वतःच्या मनाचं ऐकलं की आपण स्वार्थी झालो.
हो, अगदी. हाच तो गैरसमज आहे. पण हे साहित्य सेल्फिश आणि सेल्फ अवेअर यातला फरक खूप छान स्पष्ट करतं. सेल्फिश माणूस दुसऱ्याच्या भावनांचा विचार करत नाही.
पण
पण सेल्फ अवेअर माणूस स्वतःच्या भावना ओळखतो. आणि त्यामुळे तो इतरांशी जास्त प्रामाणिकपणे वागू शकतो.
अच्छा, म्हणजे स्वतःसाठी जगणं म्हणजे दुसऱ्याला दुखवणं नाही, तर स्वतःशी खोटं न बोलणं.
अगदी.
पण हे प्रॅक्टिकली किती शक्य आहे? म्हणजे कामाच्या ठिकाणी किंवा कुटुंबात कधीकधी इतरांच्या अपेक्षा पूर्ण कराव्याच लागतात.
खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि यावर उत्तर म्हणजे बंडखोरी नाही.
नाही.
स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागण्याचा अर्थ जबाबदाऱ्या नाकारणं नाही, तर त्या पार पाडताना स्वतःच्या समाधानासाठी थोडी जागा निर्माण करणं.
अच्छा, म्हणजे एक बॅलन्स साधणं.
हो, कदाचित पूर्ण दिवस नाही, पण दिवसातला एखादा तास तरी फक्त स्वतःसाठी जगता येतो का हे पाहणं महत्वाचं आहे. याचा अर्थ
तोच प्रश्न जो दिवस संपल्यावर उरतो, मी आज खरंच माझ्यासाठी जगलो का?
हो.
त्या साहित्यातली शेवटची ओळ तर सगळंच सांगून जाते की सगळ्यांना खुश ठेवण्यात आयुष्य गेलं, आता थोडं स्वतःलाही समजून घेऊया.
पण हे समजून घेताना एक मोठा अडथळा येतो.
कोणता?
हे साहित्य आपल्याला स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहायला सांगतं, बरोबर?
हो.
पण जेव्हा आपलंच मन आपल्याला दोन वेगळ्या परस्परविरोधी गोष्टी सांगत असेल, तेव्हा प्रामाणिकपणा म्हणजे नक्की काय? कुणाचं ऐकायचं?
हा तर खूपच खोल मुद्दा आहे.
हो ना.
कदाचित याचा अर्थ असा असेल की आपल्या तात्पुरत्या इच्छांपेक्षा आपल्या मूळ मूल्यांशी प्रामाणिक राहणं.
बरोबर. म्हणजे एका क्षणी काहीतरी करावंसं वाटू शकतं, पण ते आपल्या दीर्घकालीन ध्येयांच्या विरोधात असेल तर?
तर आपल्या मूल्यांशी प्रामाणिक राहणं जास्त महत्वाचं ठरतं.
अगदी बरोबर. आणि यातूनच आजच्या चर्चेचा शेवटचा विचार पुढे येतो. जेव्हा तुमच्या समोर दोन पर्याय असतील आणि मन गोंधळलेलं असेल, तेव्हा स्वतःला विचारा, यापैकी कोणता मार्ग मला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवेल?
अच्छा.
तात्पुरत्या सुखापेक्षा तुम्ही भविष्यात कोण बनू इच्छिता याच्याशी प्रामाणिक राहणं हाच खरा स्वतःसाठी जगण्याचा अर्थ असू शकतो.